جي گر سدا I'm oh,

आणि हीच मनुष्या अगर म बार बार मले मी केली आज भरा भर लागत काय आज मारे तो ध्यान बारह दन वेगे बारह दन वेगे आज तुमर कार्यक्रम सासरो करे सारू कामले कामवेर बसने आमेले गणेश चेहरे तीन चार हा बगर बोला तू जायची एकलो आम हमने सेन बोला पता

एक उपदेश वाच एक रामजन श्याम समा शातक तुळसी दास बाबा हो इज मनुष्य जन्म आताच आओ कोही भजण्या काय मनुष्य जन्म मनुष्य काय करतो जिंदगी ये सोने की बार-बार नाही आले की आओ अनु जर आपण काय दा जिंदगी ये सोने की घडी घडी कोणी आने की वा हा, हा। आता बघन चालले विचार कर जिंदगी घडी घडी कोणी आवा आओ, ये जिंदगी में हम कड़ी कतरे हम कोनी फेका ये जिंदगी में हम भलवाने हम कोनी फेका आसो सोने से नहीं जिंदगी के बाबा हो हेलो ये जिलकरी दिनेश पवार हुडीकर कर उन्होंने समुद्र के काउंटर पे धन्यवाद एवेंट I'm sorry, i

सारी भक्ति करो ना छेता भक्ति न करो तो ना करें छेता कातिर भक्ति पुरे टूट गया अब ये गुरु टीचर ना टीचर आने खड़े मेरो अब टीचर आने में गुरु में क्या पढ़ मेरे आधा आधो एक हाथ एक काम वो एक छाय हाथ एक काम अब वो इस तरह तो गुरु सो को किया से एक हाथ एक काम जी दाब ना दन गुरु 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 रे काई येतात हां आ ओर ओरच काम एकर टांग एकर गुरु स्वर पार्टी उठ, हात गोर बडे पे दिल हां फेक दिला दुसरे हात म दाब उठाय मारिशे छेनी छेनी मारिशे का के खेचा खातीर भक्ति न करू संतेन ओळखि चाहा वाह संता पुणच ओळखू आया तर भक्ति करू ओळखू आदर्श संगत तो संगत रे छेनी वाह छेडी तुला मैसेज काय हं हां माच अब आरोप पर तुमते वटा टांगोर पोटे पण जो टांग उठान गुरु मानरथ पण काय मारो आओ लायो हो तिकडा को टांगोर पोटे थेट पकडा हं अब गुरु काय करे वाला हाय बाप हाय बाप करून जागे काय पुडोवर पुडोवर तू जा काय दुसरो काय ने पण बताव ना ननु उतारी बे की तो तार हालत सब माटांग तोना को महाराष्ट्रातील चार टाइम करून वर जाऊन मला काढून पाहिजे मुला आलो कड रे मुसळ वर एक टांग वर होतो ना गो वा काय रे बघून रो हा दुई काय हा मिला तो तेरा तो आके लाई भला राग दिली भात पर रडवाई भला आओ हा हा भक्ती करा रसिकाई जा मार्गे लगा गए मार्ग दावने गेली आधी दयामंती संतते ते हा मार्गाचा खाण तले गेचा ना नगरवाजार है हा मार्गाचा खाण तले आज कुठे डाक महाराज आवग वा हा हा भगवान महाराज का गोरण मारत पेलत बैठ हा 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 आमल्या किमेन हा सुभाष महाराज आवगो गोरिपुत हा का जेडने के संतेर संगत संतेर संगत करतनी ही जागा मला बाबा हो हाय रामा रामा

قاتي دو يا

संत काय करत नारे न ना बजाळ संत काय करत तमने दिशा वाटाळतच संत येन संत कळेल भजन केन तर पण कळ कळेल पाच मिनिट जाण सांभाळ कोणी हव कराई केली पकड पडो कोणी कोई महाराजन ताने लाव कोणी आव हा तसे मरे नाय न बराय हा पण आसो संत ताने वाचेला गारे आग रट रटवा वाली वाणी तप होताए ये न भगवान रो नामत जर कडेनि संतेर संगत जर कडेनि पछे चालक लागेन पुंडर ले जावा अब बस गे अब ये रे बाप आन के भेटा दे रो मालूम छेरे संतेर सं जाल थाली फुरसी मेल दिनो गंगा लांगा गोळी करली तो अनि देऊ दान पालो घुम रे बता वा हऊ देमा एक रुपया प्रुपाय

आपला घरे सांग तो कोर्स लाच लागू येत येन खटको मग तो येन वाय दो देलो तुम बरोबर ही जायच लागो देख एक काम कर लागो जर आपले घर म्हणून आयो आणि ताल मला कच कर मार मालक चले गो कोण केलं हा उपर ऊपर पत आवाज करून दा घोबरे गो बाई मालक कोण गेले काय दादा का मालक तीन दिवस झाले गेला हा तीन दिवस झालं गेला बाई आशी संधी म्हणे कधी कोण मिळाले म्हणे कोणी ठेपो खेळा कोणी मन कोणी फोन करे वाळा कोणी कोण करे आठ म्हणून एक काम कर करा गो तार कथा गण गोत जल्दी बोला आणि मोठी मार हाते तिकडे जाऊ कर ना का अग लोक बी गोळा वेगळे तांडे माहिती काढायला म्हण खेळ उठाव जल्दी उठाव जल्दी हा बाई काने कंजान क जल्दी एक रुपया दे न तो कोरतो न बाळात हे कसं बेस्तोन कळेल कसं बेट मार काणा काय बोललं आंघोळी करा दिले आऊ उजी बाई र जीव थांबे नी हाणे आजकाल कार्यामदान का एक रुपया दे द तो कोरतोन बाळेस वाई वेई तू गतो बर भान दिले आऊ अन निकले तयारी बाईक जीव थांबत काय बाय माला बरं मार माला फोन भर लाल लाल बाई चालरी आ बच्चा रूम सा गोटा म एक रुपया दे द गच फेस आ जे गे مار دي نه لکڑا رل دي نه کھچ کاڑی لگا دی دے ہاں ہاں کری آدی کھٹانی لاں وانی تے کو پتہ مر فرق نہیں بلا تو کائی کرے چرے کٹائی اس ماں سادی بھاری گڈی گڈی بلا رہے ماں بھاری بلا رہے اڑنے میں بلا اتا تو خالی کالے نوں بلائے کو ہاں تو کرتیں پٹا بھر ہاں پتہ لگا دی لے کاڑی بھائی کان کنا جوم رہے گی

अन आम तो काजा भगवान जनमकारो देश रे कसेन देश खुदा प सीकरन कसेन देश संथेन धोको देन मनकारो जल में मांगो मत तमने तो संसार में मांगता है तो मनकारो जल काय आ तो यो

I can't get it, I can't get it. I can't get it.

काय केते की जासा भगवानर नाम में ताकतचा था बाबा हो भगवान रो नाम आओ हरी कताय कथा अनंत हा के के केता संत बरका बरकान केगे हा आ, आज गे। हा आतेर 12 बन लगे हा उ कदरंत या किन कटाला हेलो बजरंग चौहान कवडा हिंदू संत एकाउंट पे धन्यवाद मारो मारे

आता को पदरे बार भांग दस बाटे छोड़ दस ये कर पैक का पाले लगा दस अब उन कारों में दस तुम्हारो कहाँ ही चाहिए हेलो राहुल महाराज बोलो राय शांति एक तीस रुपया कीर्ति लारा सदा हमारा रही रे दुनिया में आओ इस कीर्ति रे खाने से रुकाई करो लगत बाबा हो गुरु गुरुदेव करो याद